Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
ज्या ठिकाणच्या लोकसभा पोटनिवडणुकीमुळं महाराष्ट्रातली त्यावेळची म्हणजे 2019च्या विधानसभा निवडणुकीचं वातावरण फिरलं आणि त्याचवेळी सिटिंग खासदार असलेले udayanraje bhosale यांना पराभवाचा सामना करावा लागला, त्या satara lok sabha मतदारसंघाकडे सध्या अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. एकीकडं उदयनराजेंचं नाव महायुतीकडून फिक्स मानलं जात असताना अद्याप जाहीर मात्र होत नाहीये. अशात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवाराची इथं घोषणा करण्यात आली. आमदार शशिकांत शिंदे हे सातारा लोकसभेच्या या मैदानामध्ये शड्डू ठोकणार आहेत. महायुतीकडून अजून उमेदवाराची घोषणा करण्यात आली नसली तरी खासदार udayanraje bhosale यांची उमेदवारी भाजपकडून जवळपास निश्चित मानली जाते. म्हणजे उदयनराजेंनी अनेकदा स्वतःच्या उमेदवारीबाबत तशी घोषणासुद्धा करून टाकली. त्यामुळं आता उदयनराजे विरुद्ध शशिकांत शिंदे असा सामना साताऱ्यात रंगणार आहे हे ठरलंय. आता हा सामना नक्की कसा असणार आहे, शशिकांत शिंदे उदयनराजेंना नेमकी कशी फाईट देणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उदयनराजेंच्या विरोधामध्ये शशिकांत शिंदेंची बलस्थानं नक्की कोणती आहेत हेच आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. Satara Lok Sabha एक इंटरेस्टिंग लोकसभा मतदारसंघ मानला जातोय आणि सध्या या मतदारसंघातील घडामोडींवर सर्वांचंच लक्ष लागून आहे. आता इथं उदयनराजे यांचं नाव महायुतीकडून अजून घोषित झालेलं नाहीये, जसं की मी सांगितलं, मात्र तेच भाजपकडून किंवा महायुतीकडून लढतील असं जवळपास फायनल मानलं जातंय आणि त्यांच्या विरोधातला चेहरा मात्र आता ठरलाय आणि तो चेहरा आहे शशिकांत शिंदे यांचा. शशिकांत शिंदे नेमके कोण आहेत आणि शशिकांत शिंदेंना उदयनराजेंच्या विरोधामध्ये का उतरवलं गेलंय, त्यांची ताकद नेमकी काय आहे, ते कुठून इथपर्यंत पोहोचलेत हे आपण सुरुवातीला जाणून घेणार आहोत. शशिकांत शिंदेंचं गाव साताऱ्यातलं जावळी तालुक्यातलं हुमगाव. त्यांचे वडील माथाडी कामगार आणि ते माथाडी कामगार असल्यामुळं शशिकांत शिंदे लहानपणापासूनच मुंबईत राहिले. अण्णासाहेब पाटील जे कामगार नेते होते, माथाडी कामगारांचे नेते मानले जातात, त्यांच्याशी त्यांच्या वडिलांचा अत्यंत जवळचा संबंध होता. शशिकांत शिंदेंनी बी.कॉमपर्यंतचं शिक्षण घेतलं आणि ते माथाडी बोर्डामध्ये क्लर्क म्हणून नोकरीला लागले. माथाडी कामगारांचं आंदोलन, चळवळी त्यांनी लहानपणापासूनच जवळून पाहिल्यात. याच माथाडी कामगार चळवळीमध्ये शिवाजीराव पाटील हे अण्णासाहेब पाटलांनंतर माथाडी संघटनेची धुरा त्यांनी हाती घेतली आणि शिवाजीराव पाटील आणि बाबूराव रामिष्टे तेव्हाचे जे नेते होते त्यांच्यामध्ये इथं जोरदार संघर्ष झाला.
यावेळी शशिकांत शिंदेंनी महत्त्वाची आणि आक्रमक भूमिका घेतली आणि शिवाजीराव गटाचा त्यावेळी विजय झाला आणि इथंच शशिकांत शिंदे हे नेतृत्व उदयास आलं. त्यानंतर त्यांना संघटनेची महत्त्वाची जबाबदारी देण्यात आली. त्यानंतर वेगवेगळी आंदोलनं आणि कामगारांच्या लढायांमध्ये शशिकांत शिंदे आघाडीवर दिसून आले आणि त्यानंतर ते चर्चेत सुद्धा आले. शशिकांत शिंदे सुरुवातीपासूनच शरद पवारांच्या जवळचे. 1999ला शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. त्यावेळी राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर त्यावेळी ज्या निवडणुका झाल्या त्यावेळी जावळी मतदारसंघामध्ये तत्कालीन शिवसेनेचे आमदार सदाशिव सपकाळ यांच्या विरोधात राष्ट्रवादीला उमेदवार सापडत नव्हता. त्यावेळी शिवाजीराव पाटील यांच्याशी शरद पवारांचं बोलणं झालं आणि तिथेच शशिकांत शिंदेंचं नाव पुढं आलं. अचानक आणि अनपेक्षितपणे शशिकांत शिंदेंना लगेचच उमेदवारी देखील देण्यात आली. यावेळी तशी त्यांची जावळीशी जवळीक नव्हती आणि त्यांच्यासमोर होता तगडा उमेदवार. मात्र त्यांचा प्रचाराचा झंझावात आणि लोकांपर्यंत पोहोचण्याचं कसब या बळावर त्यांनी आश्चर्यकारकपणे वयाच्या 38व्या वर्षी पहिल्याच दमात जावळी विधानसभा जिंकून दाखवली आणि त्यांची ओळख जायंट किलर अशी झाली. पुन्हा 2004ला ते दुसऱ्यांदा तिथून आमदार झाले. 2009ला मात्र जावळी मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि मग शरद पवारांनी शशिकांत शिंदेंना कोरेगाव मतदारसंघामध्ये उतरवलं. आता इथं देखील त्यांच्यासमोर तगडी टक्कर होती. त्यावेळी वसंतदादा पाटील यांच्या पत्नी शालिनीताई पाटील ज्या महसूल मंत्री होत्या त्यांचं आव्हान शशिकांत शिंदेंच्या समोर होतं. मात्र त्यांनी इथंही बाजी मारली आणि शालिनीताईंना पराभवाचा धक्का दिला. 2014 साली सुद्धा त्यांनी कोरेगावचं मैदान मारलं. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शशिकांत शिंदे हे उदयनराजेंच्या प्रचारामध्ये आघाडीवर होते. त्यावेळी उदयनराजे राष्ट्रवादीमध्ये होते. झंझावाती प्रचार करून त्यांनी उदयनराजेंना राष्ट्रवादीकडून लोकसभेवर पाठवण्यासाठी मोठी आणि महत्त्वाची भूमिका बजावली. मात्र 3च महिन्यामध्ये उदयनराजेंनी खासदारकीचा राजीनामा दिला आणि राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर पोटनिवडणूक लागली आणि उदयनराजेंसमोर श्रीनिवास पाटलांना राष्ट्रवादीनं संधी दिली. शरद पवारांचं ते पावसातलं गाजलेलं भाषण आणि त्यामुळं वातावरण फिरलं आणि उदयनराजेंना इथून पराभवाचा धक्का सहन करावा लागला. इथेही श्रीनिवास पाटलांसाठी शशिकांत शिंदेंनी लावलेली जी ताकद होती ती महत्त्वाची होती. सातारा लोकसभेच्या पोटनिवडणुकीत श्रीनिवास पाटील तिकडं जिंकले खरे, मात्र इकडं विधानसभेच्या रणांगणात शिवसेनेच्या महेश शिंदेंसारख्या नवख्या उमेदवाराविरोधामध्ये शशिकांत शिंदेंचा 3000च्या जवळपास मतांनी निसटता पराभव झाला. मात्र शशिकांत शिंदे यांची ताकद माहिती असल्यानं शरद पवारांनी लगेच 3-1 महिन्याच्या फरकामध्येच शशिकांत शिंदेंना विधान परिषदेवरती घेतलं.
सातारा जिल्ह्यात 10 वर्ष राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम केल्यानं शशिकांत शिंदेंचा गावागावामध्ये जनसंपर्क आहे आणि सातारा जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो आणि हा बालेकिल्ला म्हणून नावलौकिक मिळवण्यामध्ये शशिकांत शिंदेंचं योगदान सर्वात महत्त्वाचं मानलं जातं. याच गोष्टींचा शशिकांत शिंदेंना उदयनराजेंसमोर लढताना सर्वाधिक फायदा होऊ शकतो असं बोललं जाते. सातारा लोकसभेच्या या मैदानामध्ये ज्यावेळेस युती आणि आघाडीकडून उमेदवारांच्या नावाची चर्चा सुरू होती, त्यावेळी एकीकडं युतीकडून उदयनराजे ठाम दिसून येत होते, मात्र दुसरीकडं महाविकास आघाडीचा उमेदवार कोण द्यायचा यावरती चर्चा सुरू होती. याचवेळी शशिकांत शिंदेंनी शरद पवारांची भेट घेतली आणि कोण लढणार आहेत का बघा, नाहीतर मी आहेच असं सांगून टाकलं. त्यानुसार शरद पवारांनी आपला हुकमी एक्का शशिकांत शिंदे यांचं नाव आता निश्चित करून टाकले आणि त्यांच्या नावाची घोषणासुद्धा करून टाकले. आता लवकरच शशिकांत शिंदे हे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यासाठी खुद्द शरद पवार साताऱ्यात सुद्धा जाणार आहेत. या मतदारसंघाची खासियत म्हणजे जेव्हापासून राष्ट्रवादीची स्थापना झाली तेव्हापासून म्हणजे 1999 पासून सातारा लोकसभेचा खासदार हा राष्ट्रवादीचाच राहिला आहे. म्हणजे घड्याळाच्या चिन्हावरच इथं 1999 पासूनचा खासदार राहिला आहे. जर आपण बघितलं तर 1999ला लक्ष्मणराव पाटील, 2004ला श्रीनिवास पाटील, 2009, 2014 आणि 2019ला udayanraje bhosale हे राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरून या लोकसभा मतदारसंघातून निवडून आले आणि लोकसभेमध्ये गेले. उदयनराजेंनी राष्ट्रवादी सोडल्यानंतर 2019ला झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा राष्ट्रवादीनंच बाजी मारली आणि श्रीनिवास पाटील दुसऱ्यांदा इथून खासदार झाले. राज्यातील राजकारणाची जी गणितं आहेत ती 2019 पासून बदलताना आपण बघतोय आणि इथं 2019 पासून नाट्यमय घडामोडी राज्याच्या राजकारणामध्ये घडलेल्या आहेत. जून 2022मध्ये शिवसेनेमध्ये फूट पडली तर जुलै 2023मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये 2 गट पडले. Satara lok sabha निवडणूक लढवण्याच्या दृष्टीनं इथं श्रीनिवास पाटलांनी या सगळ्या घडामोडीनंतर तयारी केली होती आणि श्रीनिवास पाटलांनी आणि त्यांचे जे पुत्र आहेत सारंग पाटील यांनी लोकसभा मतदारसंघामध्ये जनसंपर्कसुद्धा वाढवला होता. श्रीनिवास पाटील आणि सारंग पाटील या दोघांपैकी कुणाला तरी उमेदवारी मिळेल अशी चर्चा होती. मात्र त्यानंतर श्रीनिवास पाटलांनी प्रकृतीचं कारण दिलं आणि लोकसभेच्या रिंगणातून माघार घेतली आणि यानंतर मात्र शरद पवारांसमोर पेच निर्माण झाला की आता नेमकी उमेदवारी द्यायची तर कुणाला. श्रीनिवास पाटील यांनी ज्यावेळेस माघार घेतली त्यावेळेस त्यांनी सारंग पाटलांचं नाव सुचवलं, पण शरद पवार काही यावर राजी झाले नाहीत, कारण पक्षांतर्गत नाराजी होऊ शकते त्यामुळं मात्र आणि यामुळं सारंग पाटलांचं नाव मागं पडलं. त्यानंतर बाळासाहेब पाटील असतील, माजी मंत्री सत्यजित सिंग पाटणकर असतील, सुनील माने असतील यांची नावं लोकसभेसाठी चर्चेत आली. खुद्द शरद पवारांचं सुद्धा नाव या लोकसभा मतदारसंघामधून चर्चेत आलं होतं. ही सगळी नावं चर्चेत होती, पण या नावांच्या भोवती कुठंतरी तयारी झाल्याचं चित्र दिसत नव्हतं. आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्यासोबत सुद्धा चर्चा केली होती, मात्र पक्ष आणि चिन्हाच्या मुद्द्यावरून त्यांचं नाव मागं पडलं. यामुळं शरद पवारांपुढं या लोकसभा मतदारसंघामध्ये निष्ठावंत शिलेदार असलेल्या शशिकांत शिंदे यांच्या नावाचा विचार करण्याशिवाय पर्याय उरला नव्हता. युतीकडून ही जागा आता भाजपला सुटणार असल्याचं बोललं जाते आणि अर्थातच हे तिकीट उदयनराजे यांनाच मिळणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जाते. तशी उदयनराजेंनी सुद्धा या मतदारसंघामध्ये जोरात तयारी सुरू केली गेल्या काही महिन्यांपासून. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नेते आहेत अजित पवार यांनी कर्जतच्या मेळाव्यामध्ये बोलताना बारामती, रायगड, शिरूर आणि सातारा ही जागा आम्ही लढवणार असल्याचं म्हटलं होतं. Satara Lok sabha मतदारसंघातून अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून आमदार मकरंद पाटील यांचे जे बंधू आहेत जिल्हा बँकेचे चेअरमन नितीन काका पाटील इच्छुक होते. मात्र लोकसभेच्या जागा वाटपात आता हा मतदारसंघ भाजपकडे गेल्याचं जसं की सांगितलं की फायनल झाले. त्यामुळं आता त्यानंतर वाईमध्ये एक मेळावा झाला आणि या वाईच्या मेळाव्यामध्ये महायुतीचा जो मेळावा झाला होता या वाईच्या मेळाव्यामध्ये मकरंद पाटील आणि नितीन काका पाटील उपस्थित नव्हते. त्यामुळं जर त्यांना उमेदवारी नाही मिळाली तर ते अपक्ष ही लोकसभा निवडणूक लढवतात का हे पाहणं सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळं महाविकास आघाडीकडून शशिकांत शिंदे, महायुतीकडून udayanraje bhosale अशी सध्या दुरंगी लढत जरी दिसत असली तरी या दुरंगी लढतीचं तिरंगी लढतीमध्ये रूपांतर होण्याचं चित्र नाकारता येत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मतदारसंघामध्ये महायुतीची ताकद जास्त दिसत असली, म्हणजे त्यांचे आमदार जास्त आहेत म्हणून, आणि उदयनराजे यांची बाजू भक्कम मानली जात असली तरी कोणत्याही क्षणी गेम बदलवण्याची ताकद असलेले शरद पवार यांची साथ, उद्धव ठाकरे यांच्या प्रतीची असलेली सहानुभूती आणि काँग्रेसची योग्य साथ मिळाल्यास शशिकांत शिंदे यांचं आव्हान उदयनराजेंना जड जाणार असल्याचं बोललं जातंय. आपल्याला या सातारा लोकसभेच्या गणिताबाबत नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.